सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कजगाव तालुका भडगाव येथे गेल्या अनेक वर्षांपासून कजगाव बसस्टँड परिसरामध्ये मुख्य चौकामध्ये गतिरोधक बसवण्याची मागणी होत होती. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी संबंधित प्रशासनाला निवेदन देऊन त्वरित गतिरोधक बसवण्यात यावे अशी मागणी केली होती. त्याची दखल घेऊन प्रशासनाने त्वरित गतिरोधक टाकण्याचे काम केले. मात्र पुढे गतिरोधक आहे यासंबंधी सूचना कुठेच न दिल्यानं गतिरोधकावर सफेद पट्टे न टाकल्यामुळे भरधाव येणारे वाहन या गतिरोधकावर जोरात आदळले जात असून वाहन चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटत आहे. त्यामुळे येथे मोठमोठे अपघात होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे त्वरित लक्ष देऊन जळगाव चांदवड महामार्गावर असलेले गतिरोधक संबंधित सूचना लावण्यात यावी आणि गतिरोधकावर सफेद पट्टे मारण्यात यावे अशी मागणी कजगाव परिसरातून होत आहे.
गणेश अ, कजगाव इथे जे ब्रेकर टाकलेले आहेत त्यांना सफेद पट्ट्यां मारण्याची गरज आहे, कारण तिथे रस्त्यावर जर काही न राहिलं तर गाडी डायरेक्ट आदळते. त्याच्यामुळे प्रशासनाने ते दखल घेऊन ते सफेद पट्टे मारावे आणि ते बोर्ड तरी बोर्ड पाहिजे तिथं, कमीत कमी ते लोकांच्या गाडी चालवणाऱ्याच्या लक्षात येईल. असं बोर्ड नसल्यामुळे दोघं साईडचे दोघं साईडचे बोर्ड नसल्यामुळे इथं अपघात होण्याची गंभीर शक्यता आहे. वाहन एकदम फुल स्पीडमध्ये येतात, तिथं ब्रेक दाबल्याने गाडी इकडे तिकडे जाऊ शकते, मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने बोर्ड आणि सफेद पट्टे
जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.